गिरणा नदीत बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह सापडला, कुटुंबावर दुःखाचा डोंगर. महालपाटणे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री मासेमारीसाठी गेलेला गणेश निंबा गांगुर्डे याचा मृतदेह आज सकाळी महालपाटणे गावाच्या हद्दीत असलेल्या गिरणा नदीपात्रात सापडला. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संशयाला अखेर दुजोरा मिळाला असून गावात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेनंतर गावातील तरुणांनी सकाळपासून मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम सुरू ठेवली होती. अखेर आज सकाळी गणेशचा मृतदेह नदीत आढळून आला. मृतदेह तात्काळ देवळा येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला होता. गणेश गांगुर्डे हा घरातील एकमेव कमावता व्यक्ती होता. त्याच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, वृद्ध आई व भाऊ असा परिवार असून संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांनी कुटुंबियांना धीर देण्यासाठी पुढाकार घेतलाय. दरम्यान देवळा पोलीस ठाण्याकडून घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. ही अत्यंत दुःखद घटना असून अशा प्रकारच्या प्रसंगात नागरिकांना नदी परिसरात अधिक काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.